आपल्या मराठवाड्याच्या काही भागामध्ये जी वेळ अमावस्या म्हणतात, काही जण आमच्याकडे येळवस म्हणतात. जसं की उस्मानाबाद जिल्ह्यातले म्हणजे धाराशिव जिल्ह्यातले काही गावं आणि विशेषतः लातूर जिल्ह्यातले गावं आणि बिदर या वेळ अमावस्येला संपूर्ण शेतामध्ये एका या धरतीमातेची पूजा केली जाते. अनेक शेतकरी पूर्ण हे सगळं त्यांचा पूर्ण जेवण्यासाठी किंवा सगळ्या त्या देवीची पूजा करण्यासाठी अशा पद्धतीनं मराठवाड्यामध्ये पूजा केली जाते. आणि शेतकऱ्याच्या आजूबाजूचे गावं किंवा गावातले जे मंडळी आहे ते गावामध्ये येऊन जसं आपण आत्ताच्या आत्ता अत्याधुनिक भाषेमध्ये बोलायचं किंवा डिजिटल दुनियामध्ये बोलायचं म्हणलं तर एक पिकनिक टाईप हे सगळे लोक एकत्र येत येतात आणि वेगवेगळे पदार्थ बनवून या ठिकाणी शेतामध्ये पूजा, त्या देवीची पूजा केली जाते. आणि त्या संदर्भामध्ये आपण प्रत्येक दरवर्षीप्रमाणे प्रत्येक एकाच्या शेतामध्ये जातो. त्यावेळी त्या वेळ अमावस्याचं महत्त्व काय किंवा त्या संदर्भातल्या घडामोडी आम्ही त्यांना विचारण्याचा प्रयत्न करत असतो. आता ही माझ्या मागं पाठीमागं जी सगळी फॅमिली बघताय हे केदाशे फॅमिली आहे. माझ्या मते हे सुकणी गावचे हे सगळे ग्रामस्थ आहेत. डांगेवाडीचं हे शिवार आहे आणि या त्या शिवारामध्ये आपण आलो होतो. आपण काही जणांशी बोलणार आहोत, काही जणांशी चर्चा करणार आहोत. एकूणच ही वेळ अमावस्या नेमकी ह्याची सुरुवात कशी झाली, ही प्रथा कशी आहे. आता काय झालं की आपण डिजिटल ह्या जगतामध्ये फिरतो, वावरतो किंवा आपलं जे सध्याचं जे जीवन आहे ते मोबाईलवरती झालं आहे. सगळ्या गोष्टी मोबाईलवरती झाल्यात, त्यामुळं काही सण जे आहेत ते ते लुप्त होत चाललेत. परंतु मराठवाड्यातला काही भाग आहे तो अजूनही तो त्याच जोमानं त्याच नव्या उमेदीनं ते सण साजरे करतो आणि ते बळीराजाला कुठेतरी एक नवीन उमेद यावी. शेतीमध्ये पूजा केली तर ते सगळं शेतीचं ध आपण काय म्हणतो की बळीराजा हा जगाचा पोशिंदा आहे आणि त्याच जगाच्या पोशिंदाला कुठेतरी ऊर्जा मिळावी किंवा एक नवीन चेतना मिळवण्यासाठी सगळे सण केले जातात. काय वाटतंय, आपण वेळ अमावस्या म्हणून एकत्र येतो, कसा असतो सण?
मी सर्वप्रथम इथं जल जमलेल्या सर्वांचं स्वागत करतो. आणि खरं सांगायचं म्हणजे लातूर जिल्ह्यात म्हणण्याऐवजी उस्मानाबाद, सोलापूर आणि नांदेड आणि कर्नाटकचा उर्वरित भाग शेतकरी आपलं खरीप आणि त्याच्यानंतर रब्बी पीक घेतो. त्याच्यानंतर ज्या पिकाची धरतीमाता, त्या धरतीमातेने त्याला जे काय दिलेलं असतं तर त्याची पूजा म्हणून ह्या शेतामध्ये तो ह्या या अमावस्येच्या दिवशी तो शेतामध्ये आपल्या द जे काय धान्य निघालेलं आहे तर त्या धान्याचं जे व्यवस्थित म्हणजे पाच दहा प्रकार दहा प्रकारचे धान्य असतात, दहा पंधरा प्रकारचे, ते सर्व धान्य शि शिजवून त्या धरतीमातेला ते आपलं धान्य तो अर्पण करत असतो, जेवण वगैरे.
ते विशेष नावही असतं म्हणतात त्याला, जसं की आपण इकडे म्हणतात भजी वगैरे ना.
हां, त्याच्यामध्ये ते एक आंबील असते. त्याच्यानंतर आपण खिचडा असतो, गोडभात असतो, त्यांना भजी असते.
हम्म. हम्म.
भजी हे वेगवेगळ्या धान्यापासून बनवलेली असते. असं सर्व वेगवेगळ्या प्रकारचे धान्य शिजवून सनी ते धरतीमातेला अर्पण केलं जातं.
आपण मुंबईसारख्या मेट्रो सिटीमध्ये राहता, गावाकडे येता, काय वाटतं की गावाकडची कशी पद्धत आहे?
हो, खूपच खूपच आनंद होतो. मुंबईसारख्या मेट्रो सिटीमध्ये जे धावपळीचं जीवन असतं त्या जीवनामध्ये काम करत असताना हे एक वेगळ्या प्रकारचा आनंद गावाकडे आल्यानंतर होतो आणि तो एक वेगळा आनंद इथं मिळतो.
गावाकडे
आणि मुंबईसारखा सर्व एवढं जरी असलं मुंबईकडे तर इथं आल्यानंतर आम्ही सर्व विसरून म्हणजे जे काही होतं ते सर्व विसरून जातो आणि खूप चालू चालत राहतो.
सगळे आणि चालू होय बाबा, काय सांगाल, काय वाटतं वेळ अमावस्याबद्दल?
येळवस येळवसजी म्हणजे रोडगा, आंबील हे सगळे करतात.
हम्म हम्म
शेत लक्ष्मी, शेतापासून हे लक्ष्मी दान देते आहे, म्हणून येळवशीचा हे भाग महाराष्ट्रात आहे.
हम्म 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 महाराष्ट्रात नाही, काय वाटतं की आपण आता बघा ना, सगळे मोबाईलची दुनिया झाली, बरोबर का?
हां हां, होय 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 की बरोबर.
आता वेळ अमावस्या असेल हे असेल आपल्याकडे अजून साजरे केले जातात.
हा येळामुशा हा सगळे आपले सगळे गणगोते हे जिगरी कोणी कोणी जे आहेत ते बोलित्यात येळवशीला.
हम्म येळवशीला बरोबर.
हां, जीव घालून वाटून देतात.
समाधान वाटतंय असं सण साजरे झाले वाटतंय का?
हो, मी काकडे सोपान पांडुरंग केदाशी परिवाराचा मी पाहुणा आहे आणि ह्या वेळा वेळामावशेमुळं जेवणाच्या आमंत्रणामुळे मी इथं आलो आहे.
नाव काय आपलं? हां हम्म हम्म पाहुणा आहेत का? हम्म हम्म हम्म
आणि थोडक्यात पूर्ण महाराष्ट्रभर होत असेल, पण त्यातल्या त्यात लातूर जिल्हा आणि नांदेड जिल्हा ह्या दोन जिल्ह्यामध्ये आणि कर्नाटकचा उर्वरित भाग काही हे मोठ्या प्रमाणात ही वेळ अमावस्या सण साजरा केला जातो आहे.
हम्म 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 साजरा.
आणि याच्या मागची एक भूमिका, आपला महाराष्ट्र हा देश शेतीप्रधान देश आहे आणि त्याच्यानुसार सर्वांचं जीवन थोडक्यात शेतीवर अवलंबून आहे.
हम्म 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 हम्म
आणि या शेतीतून जे काही आपल्याला अन्नधान्य मिळतं आहे ते चांगल्या प्रकारे मिळावं आणि त्याच्या व्यतिरिक्त एक वर्षाच्या कटी आपण प्रत्येक सण करतो आणि त्या प्रत्येक सणाला गोडधोड करतो आणि घरी बसून जेवतो.
हम्म हम्म
त्याच्यामध्ये मोजके एक दोन कोणतरी मित्रमंडळी येतात, पण असं शेतात जाऊन किंवा शिवारात जाऊन एकत्र बसून एक चांगल्या प्रकारचा एक आनंद होतो आहे.
हम्म एकत्र बसून खायला एक वेगळा आनंद असतो.
कुठं हिरवळ असेल, कुठं काहीतरी असेल, ते सुद्धा बघायला मिळतं.
हम्म वेळ अमावस्या केला जाते.
ह्यामुळं ही वेळवस केली.
होय आजी, नाव काय?
माझं नाव रुक्मिणबाई केदास बापराव केदाचे.
रुक्मिणबाई. किती आहे वय?
आता म- मला काय व्हायचं तवा.
हम्म नव्वद झाला असेल.
नव्वदच्या पुढं.
हे नाही.
कसं आहे आता एवढे लेकरं बाळ जमा झालेत, बरं वाटतं, समाधान वाटतंय का?
हां, आनंद वाटतं, आनंद वाटतं, समाधान वाटतं.
हम्म
माझ्या मुलांना शेती घेतली, माझ्या शेतात चांगलं वाटतं, पाहुणे गोळा करतात.
हम्म हम्म
आम्ही काय काय परा ते आपलं नाही येळवशीला भजी करतो, रोडगा करतो.
हम्म भजी काय, भजी कशी करतात?
भजी कसं करता, हे वाटाणे, हरभरे, शेंगदाणे, मेथी, कोथिंबीर सगळं टाकून आम्हाला आनंद वाटतो.
हम्म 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 हम्म. तुमच्या काळात असं एकत्र येत येत होते, आता सगळं ते मोबाईल झालंय, सगळं दुनिया येईलीत का आता लोक असे?
नाही नाही.
हां, बदल झालाय का थोडा आताच्या युगात आणि पहिल्याच्या युगामध्ये?
म्हणजे लेकराला हौस आहे, शेत घेतले माझे लेकरं, म्हणून आम्हाला हौस वाटते.
शेत घेतले कोणत्या देवीची पूजा करते तेवढा अमावस्याला?
ह्याचे लक्ष्मी.
लक्ष्मीची पूजा करते,
आम्हाला हौस वाटतं.
हौस वाटतं. पण त्यांचं बोलणं ऐकून घेतलंय. तुमचं नाव काय मावशी?
पंचफुला काकडे.
काकडे. पुण्या गावची होगी?
पिंपरी.
पिंपरी कुठे येते?
होय, उदगीर जवळ.
उदगीर, इथून उदगीर जवळच आहे. काय वाटतंय, कसं काय आलं इकडं?
जेवणा करता आला भावाच्या शेतात.
भावाचं भावाचं शेत आहे.
हो.
कसं येळ अमावस्या कशी असते ना?
येळा अमावस्या आंबील किचडा भज्जी करतात, लक्ष्मी करतात, फळं आणतात, डाळिंब, केळी झालं आपलं मोश हे हे आणतात, सगळं फळं आणून पुजतात.
आपण या म्हणजेच की वेळ अमावस्यानिमित्त संपूर्ण मराठवाड्यातील ह्या सगळ्या भागामध्ये कधी कधी आपण अनेक गा शेत शेतामध्ये जातो, पूर्ण मराठवाड्यातला भाग फिरत असतो. मात्र एकूणच शेतकऱ्यांचं जे जगणं असतं किंवा शेतकरी जो या जगाचा पोशिंदा म्हटलं जातं की पूर्ण पीक वगैरे घेणं ह्या सगळ्या गोष्टी असतात. मात्र हे सण पारंपरिक सण आहेत आणि या पारंपरिक सणातून कुठंतरी शेतकऱ्यांना आनंद मिळावा ह्या हेतूने हे सगळे सण केले जातात. मी होतो ते बापू केदासे यांच्या शेतामध्ये, अशोक सॉरी अशोक केदासे यांच्या शेतामध्ये आणि त्यांच्या शेतामध्ये आपण अजून एक जण काय काय सांगाल, कुठले हो तुम्ही?
आम्ही इथले शेतकरी आहो, वाडोना गावाची आणि डांगेवाडी शिवार आहे. आम्ही आमचे साहेब केदार साहेब आमचे शेजारी आहेत आणि ह्यांच्याकडून खूप आम्हाला काही प्रेरणा मिळाली येळवशी अमावस्याची. एवढ्या मुंबईमध्ये राहून सुद्धा इथं येऊन साहेब असं जल्लोषनं येळवस करतात आणि शंभर पन्नास लोकांना जेवू घालून चांगल्या पद्धतीने त्यांनी सण साजरा करतात. हे सतत ह्यांनी इथं आल्यापासून बारा वर्षापासून साहेब हे करतात आणि आम्हाला चांगला वाटतो आणि अजून असंच ह्यांनी करत राहावे आणि सणाचं एक प्रेरणा मिळत राहावी सगळ्याला, असं साहेबाचं एक सणासाठी
सणासाठी आपण आपण ज्यांचं बोलणं ऐकलं होतं केदासे सर, या मराठवाड्यातल्या भागामध्ये तो ते अशोक बापू केदासे यांचे शेत आहे, शेतजमीन आहे. अशा पद्धतीने कोप वगैरे घेतली असते आणि वेळ अमावस्येनिमित्त आपण या सगळ्या बातमीचा आढावा घेत होतो. माझे सहकारी शिंदेसह मी चंद्रकांत सूर्यवंशी, JAN MAN TAK, Udgir.